नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 500 आणि हजाराच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला सर्वसामान्यांचा पूर्ण पाठिंबा, पंतप्रधानांनी मानले जनतेचे आभार. राज्यातल्या ठिकठिकाणच्या बँका आणि एटीएमसमोर आजही गर्दी, लोकांच्या लांबच लांब रांगा. 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाची वैध मार्गानं पैसा कमवणाऱ्यांनी चिंता करण्याचं कारण नाही, व्यंकय्या नायडू. काळ्या पैशाच्या विरोधात आपला पक्ष केंद्र सरकारबरोबरच, मात्र जनतेला विश्वासात न घेता या संदर्भातला निर्णय अंमलात आणणं अयोग्य, उद्धव ठाकरे. नोटांसंदर्भातल्या निर्णयाविरुद्ध प्रतिक्रिया देऊन विरोधी पक्षांनी खरा चेहरा लोकांसमोर उघड केला, भाजपा अध्यक्ष अमित शहा. नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृषी विद्यापीठांनी पुढाकार घेण्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. येत्या काळात राज्याचा कृषी विकास दर 5 ते 10 टक्क्यांपर्यंत नेण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत भारताच्या पहिल्या डावात 488 धावा. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारतातील सर्वसामान्यांनी श्रीमंती दाखवली आहे. प्रचंड त्रास सोसूनही देशहितासाठी काळ्या पैशांविरोधात घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा दिला. देशवासियांच्या या योगदानासाठी त्यांचे मी आभार मानतो, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीयांचं कौतुक केलं. जपानच्या कोबेमध्ये मोदी तेथील भारतीयांशी संवाद साधत होते.
कि हिंदुस्तान का सामान्य मानवी भी अगर उसे अवसर मिले, मौका मिले, जिम्मेवारी की बात आ जाए, जैसा आपने करके दिखाया, वह भी पीछे रहने वालों में से नहीं है, ये मैं अनुभव से कहता हूं। मैं 125 करोड़ देशवासियों को नमन करता हूं, सलाम करता हूं। कोई 4 घंटे लाइन में खड़ा रहा, कोई 6 घंटे खड़ा रहा, लेकिन तकलीफ झेली, लेकिन देश के हित में इस निर्णय को वैसे ही स्वीकार और स्वागत किया है जैसे 2011 में Japan के हर नागरिक ने करके दिखाया।
Unless surgery is done, your body, you are not healthy. You should be peaceful.
दुःखाच्या काळात मदत करणारा कायम स्मरणात राहतो. गुजरात आणि कोबेचंही असेच संबंध आहेत. भुजमध्ये आलेल्या प्रचंड भूकंपानंतर कोबेनं मदतीचा हात पुढे केला होता, त्यामुळे कोबे कायम आमच्या स्मरणात राहील असं ते म्हणाले. जपानमध्ये सुनामीनंतर प्रत्येक नागरिक एकजुटीनं संकटातून बाहेर पडण्यासाठी झटत होता. आता सर्व भारतीय एकजुटीनं काळा पैसा आणि भ्रष्टाचाराविरोधात उभे ठाकले आहेत. सर्वसामान्यांना त्रास सहन करावा लागेल याची जाणीव असूनही काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी 500 आणि 1000च्या नोटा बंद करण्याचा निर्णय घ्यावा लागल्याचं त्यांनी सांगितलं. काळा पैसा बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, गरज भासली तर स्वातंत्र्यापासूनचे सर्व हिशेब तपासण्यात येतील असं ते म्हणाले. भारतीयांच्या सहकार्य आणि एकजुटीमुळे देशाचं भविष्य उज्ज्वल असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतात सर्वाधिक परकीय गुंतवणूक होत आहे, भारतीय अर्थव्यवस्था बळकट होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जपान दौऱ्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. या दौऱ्यात गुजरात सरकार आणि योगो प्रीफेक्चर प्रकल्प यांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. नागरिकांचं परस्पर सहकार्य वाढवणं, व्यापार आणि गुंतवणूक सहकार्य, कृषी, अन्नधान्य आणि आपत्कालीन यंत्रणा उभारणीबाबत सहकार्य करण्याचा करारात समावेश आहे. मोदी यांनी आज जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांच्यासह टोकियोपासून कोबेपर्यंत हायस्पीड बुलेट ट्रेननं प्रवास केला. कोबेमध्ये त्यांनी कावासाकी अवजड उद्योग क्षेत्र, हायस्पीड रेल्वे निर्माण केंद्र यांना भेट दिली. भारतातही याच धर्तीवर मुंबई अहमदाबाद दरम्यान बुलेट ट्रेन प्रस्तावित आहे. त्या पार्श्वभूमीवर मोदी यांचा हायस्पीड बुलेट ट्रेन प्रवास आणि त्यांच्या निर्माण केंद्राला मोदींची भेट महत्त्वाची मानली जात आहे. जपानचा 3 दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी रवाना झाले आहेत. जपानच्या पूर्व भागाला आज सकाळी 6.2 रिश्टर स्केलचा तीव्र स्वरूपाचा भूकंपाचा धक्का बसला. या दुर्घटनेत कोणत्याही हानीचं वृत्त नाही. टोकियोपासून 350 किलोमीटरवर असणाऱ्या होन्शू प्रांताला सकाळी 6:45 वाजता भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाचा केंद्रबिंदू जमिनीपासून 44 किलोमीटर खोलीवरती होता. या भूकंपानंतर सुनामीचा कोणताही इशारा देण्यात आलेला नाही. भूकंप प्रवण भागात असल्यानं जपानला भूकंपाचे सौम्य आणि मध्यम स्वरूपाचे धक्के बसत असतात. 500 आणि हजारांच्या जुन्या नोटा बदलण्यासाठी आणि पैसे काढण्यासाठी सर्व बँका शनिवारी आणि रविवारी खुल्या ठेवण्यात आल्या असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच सर्वच बँकांच्या बाहेर 7 वाजल्यापासून नागरिकांनी गर्दी केली आहे. तर एटीएम कालपासून सुरू होणार होते म्हणून एटीएम केंद्रांच्या बाहेरही नागरिकांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. तर काही ठिकाणी नागरिक अद्यापही एटीएम केंद्र सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. अहमदनगरमध्ये बँका 500 आणि हजाराच्या जुन्या नोटा स्वीकारत आहेत, मात्र नवीन नोटांचा तुटवडा जाणवतोय. तर काही बँकांमध्ये खातेदारांना रकमेच्या उपलब्धतेनुसार पैसे दिले जात आहेत.
आज काही ठिकाणी एटीएम सुरू झाल्यानं तिथंही नागरिकांची गर्दी दिसून येते. राज्य सहकारी बँकांच्या अधिपत्याखाली काम करणाऱ्या जिल्हा सहकारी बँकेला उशिरा निर्देश मिळाल्यानं खातेदारांकडून रक्कम जमा करण्याचे व्यवहार सुरू झाले आहेत. पुण्यात बँकांमध्ये आणि एटीएम केंद्रांबाहेर नागरिकांची सकाळपासूनच गर्दी उसळली. नोटा बदलण्यासाठी थोडी अडचण होत असली तरी नागरिकांनी केंद्र सरकारच्या जुन्या नोटांसंदर्भातल्या निर्णयाचं स्वागतच केलं आहे.
आर्थिक स्वातंत्र्य आणि आर्थिक विचारसरणीच्या दृष्टीने हे पहिलं पाऊल आहे असं मला वाटतं. या देशातले लोक खूप हुशार आहेत. त्यांनी इतक्या भयानक भयानक परिस्थितींचा याआधी सामना केलेला आहे आणि आत्ता जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती सगळ्यात तुमच्या आमच्यासाठी आहे. तुमचं आमचं भविष्य, तुमच्या आमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित व्हावं म्हणून आहे.
जालना शहरात बरेचसे एटीएम केंद्र बंद असल्यामुळे बँकांमध्ये नागरिकांनी गर्दी केली. नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्वच बँका आणि एटीएम समोर सकाळपासून नागरिकांनी रांगा लावल्या आहेत. तसंच सरकारनं बिलं भरणा करण्यासाठीही जुन्या नोटांच्या वापरांमध्ये मुदतवाढ दिल्यामुळे वीज वितरण कंपनी, टेलिफोन कार्यालय आदी ठिकाणी बिलं भरण्यासाठी देखील नागरिकांची गर्दी उसळली आहे. जळगाव, बुलडाणा, अमरावती या जिल्ह्यातही एटीएम केंद्रांबाहेर नागरिकांनी रांगा लावायला सुरुवात केली. सिंधुदुर्ग इथं एटीएमची सेवा विस्कळीत झाल्यामुळे याचा परिणाम पर्यटनावर झाला आहे. परभणीत आज सकाळपासून काही बँकांची एटीएम केंद्र सुरू झाली, मात्र एटीएममधील पैसे संपल्यानं लवकर ते बंदही करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात आज एटीएम सेवा बंदच आहे. काल सुरू झालेली एटीएम सेवा पैसे संपल्यानंतर बंद झाली. याचा त्रास पंढरपूर कार्तिक यात्रेकरता आलेल्या वारकऱ्यांना होत आहे. नोटा बदलून मिळाल्या तरीही चलनामध्ये सुट्टे पैसे नसल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यात शहरी भागात सर्वच ठिकाणी एटीएमवर नागरिकांनी गर्दी केली आहे. सुरक्षिततेच्या कारणावरून अनेक बँकांच्या बाहेर तसंच एटीएमच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे. दरम्यान राज्य सरकारनं 500 आणि हजाराच्या बाद केलेल्या नोटा कर भरण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी स्वीकाराव्यात असा आदेश जारी केल्यापासून ठाणे आणि पालघर जिल्ह्यात असणाऱ्या 7 महापालिकांमध्ये आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर करवसुली झाली आहे. सुट्टी असूनही कार्यालय सुरू असल्यानं लोकांनी कर भरायला रांग लावल्याचं चित्र आहे. येत्या 14 नोव्हेंबरला सार्वजनिक सुट्टी असली तरी राज्यातील सर्व वीज भरणा केंद्र सुरू ठेवण्याचे निर्देश महावितरणनं दिले आहेत.
500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे प्रामाणिकपणे पैसा कमवणाऱ्यांनी चिंता करण्याचं आणि धास्तावून जायचं कारण नाही. या नोटा बँक आणि टपाल कार्यालयातून बदलून घेता येऊ शकतात, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. ते काल मुंबईत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलत होते. सुरुवातीच्या दिवसात जनतेला थोडा त्रास सहन करावा लागेल, मात्र अंतिमतः त्याचा फायदाच होईल असं सांगून केवळ भ्रष्टाचारी, काळा पैसाधारक, दहशतवादी यांनाच या निर्णयाबद्दल चिंता लागली असेल असं नायडू म्हणाले. सत्य वृत्तांकन करण्यात कोणतीच हानी नाही, मात्र नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयामुळे अर्थव्यवस्थेला होणारे फायदे विशद न करता केवळ जनतेला होणाऱ्या त्रासावर भर देणारं वृत्तांकन करणं योग्य नव्हे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. दहशतवाद आणि गुन्हेगारीसाठी काळ्या पैशाचा होणारा वापर लक्षात घेऊन सरकारला हे धाडसी आणि निर्णायक पाऊल उचलावं लागलं असं त्यांनी सांगितलं. या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल, करसंकलन वाढेल, तसंच गरीब आणि मध्यम वर्गाला संधीची दारं खुली होतील. त्याचबरोबर शस्त्रास्त्रांची तस्करी आणि दहशतवादाला मिळणारं आर्थिक पाठबळ मंदावेल असा विश्वास नायडू यांनी व्यक्त केला. बनावट नोटा आणि काळा पैसा चलनातून हद्दपार झाल्यामुळे चलन फुगवट्याचा दर कमी होईल आणि स्थावर मालमत्तेच्या किमतीही कमी होतील असं त्यांनी सांगितलं. नोटा रद्द करण्याचा निर्णय अचानक घेतलेला नाही, त्यामागे प्रदीर्घ तयारी होती. अर्थव्यवस्थेत सुधारणा करून विकासाच्या मार्गावर वाटचाल करण्यासाठी केंद्र सरकारनं उचललेल्या अनेक पावलांपैकी हे एक पाऊल आहे असं त्यांनी सांगितलं. 500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद ठरवण्याचा निर्णय घिसाडघाईनं घेण्यात आला नसून हा एक योजनाबद्ध निर्णय आहे असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे भ्रष्टाचार रोखण्यात निश्चितच मोठं यश मिळेल असं ते म्हणाले. लखनौमध्ये झालेल्या भारतीय वाणिज्य संघटनेच्या 69व्या वार्षिक बैठकीत ते बोलत होते. कोणत्याही अर्थतज्ञाला जर तुम्ही विचारलं तर हा धाडसी निर्णय योग्य असल्याचाच निर्वाळा तो देईल असं सांगून राजनाथ सिंह पुढे म्हणाले की राजकारणात शुचिता आणण्याच्या दृष्टीनं हा निर्णय खूप उपकारक ठरेल. देशी विदेशी गुंतवणूकदारांसाठी भारत हे पहिल्या पसंतीचं राष्ट्र ठरत असून येत्या 20 एक वर्षात भारत आर्थिक महासत्ता होणार हे अगदी निर्विवाद आहे असे राजनाथ सिंह यांनी स्पष्ट केलं. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांना पैशांसाठी बँकांबाहेर तासनतास रांगेत उभं राहायला लावणं बरोबर नाही. एका रात्रीत 500च्या आणि हजाराच्या नोटा बंद करण्याचा निर्णय जनतेला विश्वासात न घेता अंमलात आणणं योग्य नाही अशी टीका शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. काळ्या पैशाच्या आणि बनावट नोटांच्या विरोधात आम्ही केंद्र सरकारच्या बरोबरच आहोत अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. 500 आणि हजाराच्या नोटा बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे देशात गोंधळाची आणि अराजकतेची परिस्थिती उद्भवली आहे असं काँग्रेसचे प्रवक्ते आनंद शर्मा यांनी म्हटलं आहे.
ज्या बँक खात्यांमध्ये अनेक वर्ष काही व्यवहार झालेला नाही अशा खात्यांची माहिती जाहीर करण्यात यावी आणि 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज घेऊन ती न फेडणाऱ्या दोषी व्यक्तींचीही नावं जाहीर करावीत अशी मागणीही काँग्रेसनं केली आहे. या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात मतप्रदर्शन केल्यानं विरोधी पक्षांचा खरा चेहरा लोकांसमोर आला आहे असं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी म्हटलं आहे. या निर्णयामुळे काळा पैसा आणि खोट्या नोटा असलेल्या लोकांची पंचाईत झाली असून अनेक राजकीय पक्ष कफल्लक झाले आहेत असं ते म्हणाले. देशभरातल्या राष्ट्रीय महामार्गावरील टोलनाक्यांवर जुन्या नोटांमुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व राष्ट्रीय महामार्गांवर येत्या 14 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफी करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं जाहीर केला. त्याच पाठोपाठ राज्य सरकारनंही राज्य महामार्गांवर 14 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत टोलमाफी केली असल्याची घोषणा केली. तर पाणी, वीज, गॅस बिल विविध कारणांचा भरणा करण्यासाठी आता जुन्या 500 आणि हजाराच्या नोटा वापरण्याची मुदत 14 तारखेपर्यंत वाढवण्यात आली आहे. 500 हजाराच्या जुन्या नोटा बदलण्यावरून देशभरात निर्माण झालेला गोंधळ लक्षात घेता केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं हे निर्णय घेतले आहेत. मुंबई, दिल्ली आणि उत्तर प्रदेशात काल संध्याकाळनंतर मिठाची कमतरता असल्याची अफवा पसरली होती. नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये असं आवाहन केंद्रीय अन्नधान्य पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी केलं आहे. देशात मिठाची किंवा अन्नधान्याची कमतरता नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. राजकीय स्वार्थासाठी अशा अफवा पसरवण्यात येत असल्याचं ते म्हणाले. अफवा पसरवणाऱ्यांवरती राज्य सरकारनं कारवाई करावी अशा सूचनाही त्यांनी केल्या.
हमारे पास में कोई चीज की कमी अभी नहीं है, न नमक की कमी है, न चावल की कमी है, न चीनी की कमी है, न क्या कहते हैं कि गेहूं की कमी है, इवन दाल की भी कमी नहीं है। हम अपील भी करते हैं कि जहां इस तरह की चीज हो रही है, राज्य सरकार उसके खिलाफ में कार्रवाई करे, कठोर कार्रवाई करे।
देशात मिठाची कमतरता नसल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री निर्मला सीतारमण यांनी स्पष्ट केलं. याबाबत अफवा पसरवण्यात येत असल्याचं त्यांनी ट्विटर संदेशात म्हटलं आहे. मीठ आयुक्त आणि संयुक्त सचिव राघवेंद्र परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत असंही त्या म्हणाल्या. थेट परकीय गुंतवणूक विषयक धोरण शिथिल करण्याबरोबरच भारतात व्यापार करणं सुलभ व्हावं यासाठी सरकारच्या उपाययोजनांमुळे सप्टेंबर महिन्यात थेट परकीय गुंतवणुकीत 77.5% वाढ होऊन ही गुंतवणूक 5.15 अब्ज अमेरिकी डॉलर्स इतकी झाली.
गेल्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यात थेट परकीय गुंतवणूक 2.9 अब्ज अमेरिकी डॉलर्स होती अशी आकडेवारी औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन खात्यानं दिली आहे. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या काळात देशाच्या परकीय गुंतवणुकीत 30% वाढ झाली होती. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत सेवा क्षेत्रात सर्वात जास्त गुंतवणूक झाली. त्याखालोखाल दूरसंचार, व्यापार तसंच संगणक सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर क्षेत्रात गुंतवणूक झाली. या काळात सर्वात जास्त गुंतवणूक मॉरिशसकडून आली. त्याखालोखाल सिंगापूर, जपान, नेदरलँड्स आणि अमेरिकेकडून गुंतवणूक झाली. अमेरिकेचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याविरोधात अमेरिकेतील अनेक शहरात निदर्शनं करण्यात येत आहेत. काही शहरात त्यांच्याविरोधात मोर्चेही काढण्यात येत आहेत. पोर्टलँडमध्ये झालेल्या आंदोलनाला काल हिंसक वळण लागलं. आंदोलकांनी दुकानं आणि कार्यालयांवर दगडफेक केली. पोलिसांनी 30 जणांना अटक केली आहे. आंदोलनकर्त्यांमध्ये युवकांचं प्रमाण सर्वाधिक आहे. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यास अमेरिकेत जातीयवाद, लिंगभेद आणि वर्णभेद वाढीला लागणार आहे असा आरोप करत ही निदर्शनं करण्यात येत आहेत. आंदोलक प्रसारमाध्यमांवरील चुकीच्या माहितीवरून निदर्शनं करतायत. त्यांच्या कोणत्याही आरोपात तथ्य नसल्याचं ट्रम्प यांनी ट्विटर संदेशात म्हटलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे अमेरिका आणि युरोप संबंधामध्ये कटुता निर्माण होण्याची शक्यता युरोपीय संघाच्या अध्यक्षांनी व्यक्त केली आहे. लासनबर्गमध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. ट्रम्प यांच्या धोरणांमुळे दोन्ही देशातील संबंध दुरावण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होण्यासाठी त्यांच्यापर्यंत नवं तंत्रज्ञान पोहोचायला हवं, त्यासाठी कृषी विद्यापीठांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात केलं. ॲग्रोव्हिजनच्या माध्यमातून नागपुरात दरवर्षी 150 शेतकऱ्यांना वर्षभर प्रशिक्षण देण्याचा आपला संकल्प असल्याचं गडकरी म्हणाले. रेशीमबाग मैदानावर आयोजित ॲग्रोव्हिजन या राष्ट्रीय कृषी संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते अध्यक्ष म्हणून बोलत होते. या संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. येत्या वर्षभरात राज्याचा कृषी विकासाचा दर 5 ते 10% वाढवू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. फीडर आधारित सौर ऊर्जेद्वारे कृषी क्षेत्राला दिवसातून 12 तास ऊर्जा पुरवठा व्हावा यासाठी राज्य सरकार योजना आखत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात 10,000 सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. जगभरातल्या 16 नामांकित कंपन्या हे कृषी पंप बसवण्यासाठी उत्सुक असून त्यांनी यासंदर्भात सरकारशी संपर्क साधल्याचंही त्यांनी सांगितलं. कृषी क्षेत्र हे सध्याच्या काळात विज्ञानाचा भाग म्हणून मानलं जातं आणि वैज्ञानिक शेती ही सध्याच्या काळाची गरज आहे. शाश्वत कृषी क्षेत्रासाठी उत्पादकता वाढवली पाहिजे असं मुख्यमंत्री म्हणाले. कॉटन टू फॅशन या संकल्पनेअंतर्गत कापूस उत्पादक 11 जिल्ह्यांमध्ये एकात्मिक वस्त्रोद्योग युनिट्स उभारण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याची माहिती त्यांनी दिली. हे संमेलन येत्या 14 तारखेपर्यंत चालणार आहे.
महाराष्ट्र पोलीस दलातील खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रशिक्षणासह सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्वाही दिली. लोहमार्ग पोलीस विभागाच्या 32व्या परिक्षेत्र क्रीडा स्पर्धेच्या समारोप प्रसंगी ते काल नागपुरात बोलत होते. लोहमार्ग पोलीस दल प्रवाशांच्या रक्षणासाठी सातत्यानं कार्यरत असल्यानं पोलिसांना असलेला मानसिक ताण तणाव दूर करण्यासाठी खेळ हा महत्त्वाचा घटक असून खेळामुळे संघभावना निर्माण होते, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी आमदार डॉक्टर मिलिंद माने, अप्पर पोलीस महासंचालक कनक रत्नम, पोलीस आयुक्त डॉक्टर व्यंकटेशन तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि खेळाडू उपस्थित होते. नागपूर छिंदवाडा रेल्वे मार्ग नॅरोगेजमधून ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करण्याचं काम विक्रमी गतीनं सुरू असून कामाची गती लक्षात घेता संपूर्ण मार्गाचं काम मुदतीपूर्वीच पूर्ण होऊन प्रवाशांना वेगवान रेल्वे सेवा उपलब्ध करून दिली जाईल, अशी ग्वाही दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक सत्येंद्र कुमार यांनी नागपूर इथं पत्रकार परिषदेत दिली. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर मंडळाच्या वतीनं नॅरोगेज रेल्वे संग्रहालय मोतीबाग इथं छोट्या रेल्वे लाईनच्या माहितीपटाचं लोकार्पण सत्येंद्र कुमार यांनी केलं. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वडसा गडचिरोली मार्गाच्या विषयावर रेल्वे मंत्रालय आणि राज्य शासन यांच्यात वाटाघाटी सुरू आहेत. लवकरच हा प्रकल्प सुद्धा मार्गी लागेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. दूरसंचार विभागात कामाची चांगली संधी आहे, जनतेला सुविधा मिळाव्यात यासाठी कर्मचाऱ्यांनी झटून काम करावं असं आवाहन दूरसंचार विभाग सोलापूरचे महाव्यवस्थापक SS झा यांनी केलं आहे. भारत संचार निगम लिमिटेडच्या नॅशनल फेडरेशन ऑफ टेलिकॉम एम्प्लॉईजच्या सोलापूर शाखेच्या जिल्हा अधिवेशनाचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. दूरसंचार विभागातली कंत्राटी पद्धत, मनुष्यबळाची कमतरता, घटते ग्राहक, कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता अशा विविध मुद्द्यांचा उहापोह या अधिवेशनात अपेक्षित आहे. खाजगी क्षेत्रामुळे दूरसंचार विभागात मोठी स्पर्धा निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांनी हक्काबरोबरच कर्तव्याचीही जाण ठेवावी असा सूर अधिवेशनात व्यक्त होत आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं कोल्हापुरात काल आयोजित करण्यात आलेल्या दलित मराठा ऐक्य परिषदेत अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी परिषदेचं उद्घाटन केलं. दलितांवर अत्याचार झालाच नाही तर ॲट्रॉसिटी कायद्याची गरजच राहणार नाही, मात्र त्याचा दुरुपयोग करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी भूमिका आठवले यांनी मांडली. विविध प्रकारची आंदोलनं, मोर्चे काढणं बंद करून सामाजिक ऐक्य कायम ठेवण्यासाठी सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे असं आवाहन आठवले यांनी केलं. या परिषदेला राज्याचे सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, बिहारचे माजी राज्यपाल डॉक्टर DY Patil, दैनिक पुढारीचे संपादक प्रतापसिंह जाधव, संभाजीराजे भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. धुळ्यात 55व्या राज्यस्तरीय दंत परिषदेला सुरुवात झाली आहे. राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी परिषदेचं उद्घाटन केलं. राज्यात शिक्षण क्षेत्रात असलेल्या पायाभूत सुविधांमुळे दंत आणि सौंदर्यवर्धक शस्त्रक्रिया या क्षेत्रांमध्ये मेडिकल टुरिझमला अधिक वाव मिळू शकतो असं मत रावल यांनी व्यक्त केलं. अशा परिषदेच्या माध्यमातून मेडिकल टुरिझमचं धोरण ठरवण्याकरता सहकार्य होईल आणि अशा प्रकारचं धोरण ठरवणारं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य असेल असंही ते म्हणाले. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत विविध दंततज्ज्ञांचं व्याख्यान, कार्यशाळा आणि शोधनिबंधांचं वाचन होणार आहे. तसंच प्रगत तंत्रज्ञान आणि नवनवीन उपचार पद्धतींवर प्रबोधन करण्यात येणार आहे. राजकोट इथं भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं पहिल्या डावात 488 धावा केल्या आहेत. इंग्लंडनं पहिल्या डावात 537 धावा केल्या असून भारत पहिल्या डावात 49 धावांनी पिछाडीवरती आहे. आज विराट कोहली 40 धावा करून बाद झाला, तर अजिंक्य रहाणेनेही 13 धावा केल्या आणि तो बाद झाला. मात्र आर अश्विननं 70 धावा काढून भारताचा डाव सावरला. त्याला वृद्धिमान साहानं 35 धावा काढून साथ दिली. इंग्लंडच्या रशीदनं 4, अन्सारी आणि अलीनं प्रत्येकी 2, ब्रॉडनं आणि स्ट्रोक्सनं प्रत्येकी 1-1 गडी बाद केला. इंग्लंडचा दुसरा डाव सुरू झाला असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या बिनबाद 15 धावा झाल्या होत्या. हेमंत ऋतूला सुरुवात झाली की विविध परदेशी पक्षी पाहुण्यांचं राज्यात आगमन व्हायला सुरुवात होते. नाशिकमध्येही अशाच परदेशी पाहुण्यांनी नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्यामध्ये वास्तव्य केलं आहे.
नाशिकपासून 40 ते 45 किलोमीटर अंतरावर असलेल्या नांदूर मधमेश्वर या धरणाच्या मागच्या बाजूला साधारणतः 10,000 हेक्टर अशा विस्तीर्ण जागेवर पक्षी अभयारण्य पाहायला मिळतंय. या अभयारण्यात विविध जातीच्या पक्ष्यांचं वास्तव्य आहे. या मोसमात स्थलांतरित पक्ष्यांचंही इथं आगमन व्हायला सुरुवात झाली आहे. पाणथळ जागेत मध्यभागी असलेल्या अनेक बेटांवर हे पक्षी पाहायला मिळत आहेत. साधारणतः मार्च ते एप्रिलमध्ये हे पक्षी पुन्हा मायदेशी परततात.
या ठिकाणी जवळजवळ आपल्याकडे आज 7 ते 8 देशातून परदेशी पक्षी स्थलांतर करून येतात.
त्याच्यामध्ये फ्लेमिंगोज, मार्श हॅरियर, त्याच्यानंतर glossy ibis, black ibis, Siberian cranes अशा प्रकारचे बऱ्याचशा जातीचे पक्षी स्थलांतर करून या ठिकाणी येतात. या ठिकाणी पर्पल मूर हेन ही नेहमी दिसणारी एक पान कोंबडी आहे, ती पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिसती.
इथल्या पक्ष्यांच्या अवलोकनासाठी शासनानं ठिकठिकाणी मनोरेही बांधले आहेत. त्याचबरोबर अभयारण्याला भेट द्यायला येणाऱ्या पर्यटकांसाठी इथं दुर्बिणीची सोय केली आहे. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं इथलं धरणही पूर्ण भरलंय. त्यामुळे विविध पक्ष्यांबरोबरच धरणाच्या बॅकवॉटर साईडला असलेल्या विविध पाणवनस्पती तसंच विविध रंगांचे कमळ पर्यटकांचं आकर्षण बनलं आहे. विविधतेनं नटलेल्या या नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्याला एकदा तरी भेट द्यायलाच पाहिजे.
हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. नोव्हेंबर महिना सुरू होऊन काही दिवस उलटले असले तरी थंडीनं अजून म्हणावा तसा जोर धरलेला नाही. अनेक ठिकाणी रात्री सुखद गारवा पण दिवसा नेहमीचाच उकाडा असं चित्र दिसून येत आहे. पण पुणे, नाशिक, अहमदनगर आणि कोकणात मात्र त्या मानानं बरी थंडी पडली आहे. हे वातावरण अजून 3 ते 4 दिवस कायम राहील असं पुणे वेधशाळेतले हवामान तज्ज्ञ आर बालसुब्रमण्यम यांनी म्हटलं आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. 500 आणि हजाराच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला सर्वसामान्यांचा पूर्ण पाठिंबा, पंतप्रधानांनी मानले जनतेचे आभार. राज्यातल्या ठिकठिकाणच्या बँका आणि एटीएम समोर आजही गर्दी, लोकांच्या लांबच लांब रांगा. 500 आणि 1000 रुपयाच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाची वैध मार्गानं पैसा कमावणाऱ्यांनी चिंता करण्याचं कारण नाही, व्यंकय्या नायडू. काळ्या पैशाच्या विरोधात आपला पक्ष केंद्र सरकारबरोबरच मात्र जनतेला विश्वासात न घेता या संदर्भातला निर्णय अंमलात आणणं अयोग्य, उद्धव ठाकरे. नोटांसंदर्भातल्या निर्णयाविरोधात प्रतिक्रिया देऊन विरोधी पक्षांनी खरा चेहरा लोकांसमोर उघड केला, भाजप अध्यक्ष अमित शहा. नवं तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृषी विद्यापीठांनी पुढाकार घेण्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. येत्या काळात राज्याचा कृषी विकास दर 5 ते 10 टक्क्यांपर्यंत नेण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत भारताच्या पहिल्या डावात 488 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.